मेल्यानंतर आपल्याला कोणती गती प्राप्त होते हे भगवान श्रीकृष्ण एका ओवीत सांगत आहेत. अध्याय नंबर 11, ओवी नंबर 91. देव म्हणतात, या लागी हृदया माझी निश्चिती, जे सबळ वासना उठे अंती, तो तो प्राणी पावे तिये गती, श्रुती बोलती पुराणे. देव म्हणतायत की आपल्या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये म्हणजे अंतःकरणामध्ये अंतकाळी मरताना जी वासना प्रबळ असेल त्याच गतीला तो प्राणी जातो, असे वेद पुराणे शास्त्र सांगतात. मरताना जशी भावना आपली असेल, बघा भावना जर तुमची भगवंताच्या प्रती भक्ती, श्रद्धा, स्मृती, देवाचं स्मरण असेल तर तुम्हाला भगवंताच्या कृपेने मोक्षाची प्राप्ती होईल, म्हणजे तो जीव मुक्त होईल. पण त्याचवेळी जर एखादी वासना शिल्लक असेल, मरताना तुम्हाला त्या वासनेमुळं तुम्हाला परत शरीर धारण करावं लागेल आणि तुम्हाला पुनरपि जन्मम पुनरपि मरणमच्या चक्रात अडकावं लागेल. या ठिकाणी एक उदाहरण भागवतामध्ये आलेले, ते म्हणजे भरतसारख्या महान राजाचं, ज्या राजाच्या नावाने आपल्या देशाला भारत नाव पडलेलं आहे, त्या राजाला सुद्धा हरणाच्या पाडसाचा मोह झाला होता. त्यामुळे मरताना त्याला त्याची आठवण झाली आणि मग त्याला पुढचा जन्म हरणाचा प्राप्त झाला. म्हणजे मरताना जी भावना आपल्या मनामध्ये उत्पन्न होईल त्याच प्रकारची गती, त्याच प्रकारचे शरीर आपल्याला प्राप्त होतं, हे देवानी अनेक ठिकाणी या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. अंतकाळी जे मती तेची प्राणियांसी जाणगती, असं देवानी सांगितलेलं आहे. म्हणून मग काही लोक म्हणतील की मरताना देवाची आठवण करायला इतकं अवघड काय, पण ते इतकं सोपंही नाही आहे. कारण मरताना भयंकर यातना आपल्याला होतात. एकेका रोमाठाई शतविंचूचे दुःख पायी असं म्हटलेलं आहे. पण अशा भयंकर वेदनांमध्ये, या भयंकर त्रासामध्ये आयुष्यभर सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट जी असेल तीच आपल्याला मरताना आठवते. म्हणून आयुष्यभर या मनाला भगवंताच्या चिंतनाची आवड लाभली पाहिजे, जेणेकरून मरताना आपल्याला भगवंताची आठवण येईल. आहेत म्हणून जिथं शरीर आहे तिथं दुःख आहे. म्हणून या शरीराच्या बंधनामध्ये आपण नेहमी अडकत चाललेलो आहोत. आपल्याला प्रयत्न हे केले पाहिजे की आपल्या मनाला नेहमी भगवंताच्या चिंतनात ठेवलं तर नक्की मरताना आपल्याला भगवंताचं चिंतन प्राप्त होईल आणि आपण त्या चिरंतन सुखाला हा जीव प्राप्त करेल.